मी निवडलं कारण की त्याच्यामध्ये खूप साऱ्या भावना आणि ते मित्रांबद्दल गीत आहे. ती एक कविता आहे, मी म्हणण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये दोन स्टांजे मी स्वतः लिहिलेले आहे तुमच्यासाठी स्पेशली. दुखडवायला उंबऱ्यासारखा, दुखडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. असा मित्र असायला हवा आणि तुमची आहे तशी मैत्री तशी टिकवून ठेवा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा. कारण आरसा आपल्यासोबत कधीच खोटं बोलत नाही. मित्र पुष्कळ मिळतात. एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. बेटा प्लीज, अभी 2 मिनट के लिए रहने दो बेटा, रहने दो 2 मिनट के लिए. आत्महत्याच नाही, हे जीवनामध्ये आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये विचार येतात, प्रत्येकाच्या भावना उफळलेल्या असतात. हे पुढच्यासाठी. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या. त्रासलो जिंदगी चालताना पुढे, त्रासलो जिंदगी चालताना पुन्हा, बस धडा मैत्री. हे जे दिवस आहे हे जन्मात कधीच कितीही पैसे जरी दिले तरी येणार नाही. 2002 साल मला अजूनही आठवते. मला ते कितीही पैसे दिले, काही झालं, किती गुरुवर्य मिळाले तरी ते दिवस आता येत नाही. इम्पॉसिबल आहे. आजचा दिवस जो आहे अर्णव बेटा, तो दिवस कधीच येणार नाही.
तर जा बिलग, जा बिलग तू तिला, मित्राला, जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना पुढे रात आली मधी, चालताना पुढे म्हणजे रात्रच नाही फक्त, संकट कोणती आणि मित्रच भागवतात हे, बाहेरचं सोडा. चालताना पुढे रात्र आली मधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. का उभा हिंडतो देव शोधायला, आपण देवाच्या मागे लागतो. का उभा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची मना, दृष्ट लागू नये वेदनेची मना, मित्र डोळ्यामध्ये. कधी कधी काय होते, मित्रा मित्रांमध्ये खूप भिनसते, 4-4 6-6 महिने बोलत नाही, मग बोलत नाही, पण मनातल्या मनात ते खडबडत राहते. बरोबर ना राहुल सर? म्हणजे नेमकं काय होते, पण मित्राचा जो भाव आहे तो खरा मनामध्येच असतो. दृष्ट लागू नये वेदनेची मना, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला, पहा मित्राचं म्हणणं काय आहे, जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आता दोन कडवे मी स्वतः लिहिलेली आहे. हे जे कविता आता म्हटलेली आहे मी, हे अनंत राऊत ह्या कवींनी म्हटलेले आहे, परंतु मी स्वतः लिहिलेले हे मागच्या वर्षी लिहिलेलं आहे. सोडूनी तू जा इथून, तुमच्यासाठी, सोडूनी तू जा इथून घेई शिक्षण हो मोठे, सोडूनी तू जा इथून घेई शिक्षण हो मोठे, साथ सोडू नको, साथ सोडू नको सावली सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. कोणी होईल अधिकारी, बघा, कोणी अधिकारी होईल, कोणी होईल पुढारी, कोणी कोणत्या क्षेत्रामध्ये जाईल, कोणी कोणत्या क्षेत्रामध्ये जाईल. कोणी होईल अधिकारी, कोणी होईल पुढारी, पर विसरू नको, पर विसरू नको. जर का समजा तुम्ही एखादे अधिकारी झाले, पुढारी झाले, आपल्या स्टाफ पैकी एखादा कोणताही टीचर जरी दिसला, ह्या बैताळ ठोसर मास्तर जरी दिसला, तरी निदान थांबून बोलत चला, अरे खूप छान वाटते. या भावना तुम्हाला आता कळणार नाही, तुम्हाला थोडं मोठं झाल्याच्या नंतर कळेल. कोणी होईल अधिकारी, कोणी होईल पुढारी, पर विसरू नको. हे मी स्वतः लिहिलेले शब्द आहे. पर विसरू नको आपुल्या माणसा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. लास्ट स्टांजा, लास्ट, शेवट. ह्या शाळेत तुम्हा घडविले, हसून हसून रडविले. समजा कोण्या टीचरनी तुम्हाला पनिशमेंट जरी दिली असेल, तुम्हाला पनिशमेंट दिली असेल, काही दिवसासाठी तुम्हाला रस्टिकेट केलं असेल, त्यामागे हेतू एकच असतो, आपल्या आई वडिलाचा आणि आपल्या टीचर लोकांचा, तुम्ही चांगल्या मार्गावर लागेल. ह्या शाळेत तुम्हा घडविले, हसून हसून रडविले. हे शाळेत तुम्हा घडविले, हसून हसून रडविले. मान ठेवा तुम्ही, मान ठेवा तुम्ही त्या सर्व गुरुजना, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र अडवायला, मित्र अडवायला, मित्र अडवायला, मित्र अडवायला उंबऱ्यासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. सर्वांना दहावीच्या, आता दहावीची एक्झाम आहे, त्यासाठी भरभरून शुभेच्छा. चांगले मार्क्स मिळवा. ज्याप्रमाणे कुजबूज केली होती, तिथे कोणी येणार नाही सेंटरवर तुमच्यासाठी. कळलं? Best of luck.